आणि आताची एक मोठी बातमी नाशिकमधून. नाशिक महानगरपालिकेत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळते. लवकरच नाशिकमधील मनसे आणि शिवसेनेच्या युतीची औपचारिक घोषणा केली जाणार आहे. मनसेच्या कार्यालयात मनसे पदाधिकारी आणि ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. जागा वाटपासंदर्भात या बैठकीत सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन्हीही पक्षांची एकतीस प्रभागांवर सकारात्मक अशी चर्चा झाली आणि उद्यापासून फॉर्म भरतायत. उद्याच आमची युती पण जाहीर होते. अतिशय आनंदाने आमची चर्चा झालेली आहे. निश्चितपणे नाशिक महानगरपालिकेवर मनसे आणि शिवसेना आणि अजून आमच्याबरोबर जेही महाविकास आघाडीचे पक्ष येतील त्यांना बरोबर घेऊन आमचा झेंडा फडकणार. लोक नाराज आहेत, लोकांना विकास पाहिजे, विकासाबरोबर शांतता पाहिजे, गुन्हेगारी मुक्त नाशिक पाहिजे, भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त नाशिक पाहिजे. त्या दृष्टिकोनातून नाशिककर आमच्याबरोबर राहतील याला मला खात्री आहे.